दारूच्या व्यसनाच्या अधीन असलेल्या 15-20 लोकांच्या समूहासमोर एका समुपदेशकाने एक प्रात्यक्षिक करायचं ठरवलं. त्याच्यातून दारू शरीरास किती वाईट आहे हा संदेश द्यायचा त्याचा उद्देश होता. त्याप्रमाणे त्या समूहाच्या समोर असलेल्या टेबलावर त्यांनी दोन काचेचे ग्लास ठेवले. त्या दोन्ही ग्लासांमध्ये एकामध्ये त्यांनी पाणी भरलं, दुसऱ्यामध्ये गावठी दारू आणि एक जिवंत गांडूळ त्यांनी त्या पाण्याच्या ग्लासात सोडला. बराच वेळ तो तरंगत राहिला आणि वळवळत राहिला, गांडूळ जिवंत राहिला. त्याला थोड्या वेळाने त्यांनी बाहेर काढलं आणि त्या सगळ्यांच्या समोर त्यांनी दारू असलेल्या ग्लासामध्ये त्याला सोडलं. थोड्याच वेळात तो गांडूळ तडफडून मेल्याचं दृश्य दिसलं. त्याच्या शरीराचं विघटन झालं. आता हे सर्व पाहत असलेल्या त्या समूहाला त्या समुपदेशकाने विचारलं की या प्रात्यक्षिकातून आपण काय शिकतो? तर उत्तर हे अपेक्षित होतं की बाबा शरीराला दारू ही अपायकारक आहे, दारू पिणं वाईट. पण एका माणसाने हात वरती केला आणि त्याने सांगितलं की या प्रात्यक्षिकातून हे समजतं की दारू शरीरासाठी अतिशय चांगली आहे, कारण दारू पिल्याने शरीरातील जंत, कृमी, कीटक मरतात. अशा अर्थाने दारू पिणं हे शरीरासाठी अतिशय चांगलं आहे. आता मात्र त्या समुपदेशकाला बेशुद्ध व्हायची वेळ आली. आपण काय बोध घ्यायचा तो ठरवा. धन्यवाद.